Maharashtra त तीनही हंगामात टोमॅटोची लागवड होते. चांगलं व्यवस्थापन ठेवलं तर साधारणपणे 30 ते 45 दिवसात चांगल्या प्रकारे फुलं यायला सुरुवात होते. भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी फुलधारणा होणं आणि ती टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. टोमॅटोमध्ये फुलगळ का होते आणि ही फुलगळ कशी रोखायची याविषयी कृषी विज्ञान केंद्र अकोला येथील उद्यानविद्या विशेषज्ञ गजानन तुपकर यांनी दिलेली माहिती पाहूया. सर्वात प्रथम पाहूया टोमॅटोची फुलगळ का होते ते. वातावरणामध्ये बदल झाल्यास टोमॅटो झाडांवर ताण निर्माण होतो आणि त्यामुळं फुलगळ होऊ शकते. पिकांमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांची आणि बोरॉनची कमतरता असणं, अनियमित पाण्याचं नियोजन या कारणांमुळे फुलगळ होते. याशिवाय रस शोषक किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव, नत्रयुक्त खतांचा होणारा अतिवापर, रासायनिक कीटकनाशकांच्या जास्त फवारणीमुळे मधमाशा प्लॉटमध्ये येत नाहीत, परिणामी परागीकरण न होऊन फळधारणा होत नाही आणि लागलेली फुलं सुद्धा वाया जातात. आता पाहूया फुलगळीवर काय उपाययोजना करायच्या ते. तर टोमॅटोमध्ये जास्त फुलधारणा होऊन फुलगळ रोखण्यासाठी लागवडीपासूनच मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा योग्य आणि संतुलित प्रमाणात पुरवठा करावा. पिकाला पाण्याचा ताण बसणार नाही याची काळजी घ्यावी. संजीवक वापरताना योग्य काळजी घ्यावी. वातावरणाचा अभ्यास करूनच संजीवकाचा वापर तज्ज्ञांच्या सल्ल्यानं योग्य वेळी योग्य प्रमाणात करावा. मॅग्नेशियम 2.5 ग्रॅम, झिंक 2.5 ग्रॅम आणि बोरॉन 1 ग्रॅम या सूक्ष्म अन्नद्रव्यांची प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. 13-0-45ची म्हणजेच पोटॅशियम नायट्रेटची 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यामुळं टोमॅटोची फुलगळ होत नाही. याशिवाय बेंगलोर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ हॉर्टिकल्चर रिसर्चने संशोधित केलेल्या अर्का व्हेजिटेबल स्पेशलची 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फुले लागल्यापासून दर महिन्याला फवारणी करावी. त्यामुळं फुलगळ थांबते आणि फुलांचं प्रमाणही वाढतं. टोमॅटोची फुलं ही नाजूक असतात, त्यामुळं उष्ण वातावरणात वाऱ्यामुळं ही फुलं गळून पडतात. त्यासाठी टोमॅटो प्लॉटचा चारही बाजूनं शेवरीची लागवड करावी. टोमॅटो पिकाच्या 4 ओळीनंतर मका पिकाची 1 ओळ पेरावी. त्यामुळं पिकात आर्द्रता राहून पिकाचे उष्ण वाऱ्यापासून संरक्षण होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशा शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.